नमस्कार, मी सारिका kanva's Kitchen Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इथे मोड आलेल्या हरभऱ्याची आमटी करणार आहोत. ही आमटी चपाती भाकरी इतकंच नाही, भातासोबत सुद्धा छान लागते. त्यासाठी मी इथे मोड आलेले हरभरे घेतलेत. आता हे हरभरे मी भिजत टाकले होते आणि मोड येण्यासाठी याला साधारण 2 दिवस लागतात. 2 दिवसांनंतर तुम्ही इथे बघा मस्त असे मोड आलेले आहेत. मोड आलेल्या हरभऱ्याची आमटी चवीला खूपच छान लागते. हरभरे मी आता उकडून घेणार आहे. त्यासाठी मी ते कुकरमध्ये टाकले आणि त्यामध्ये पाणी टाकून चवीपुरता थोडंसं मी मीठ टाकून घेते. मीठ आपण हरभरे उकडतानाच टाकायचे आणि थोडंसं मिक्स करून त्याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायचे. आता मी त्याचं झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही इथे बघा मस्त असे आपले हरभरे शिजलेले आहेत, अगदी मऊसूद असे शिजलेले आहेत. आता ह्याची आपण आमटी बनवणार आहोत. फिकी आमटीसुद्धा ह्याची खूप चांगली लागते, पण आपण ह्याची तिखट आमटी बनवणार आहोत. तुम्ही इथे बघा हरभरा आपला अगदी मऊसूद असे शिजलेले आहे. आपल्याला असेच मऊसूद हरभरे शिजवून घ्यायचे. आता आपण फोडणी देऊन घ्या. फोडणी देण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवले. तेल गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरा. जिरा मोहरी व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आपण एक छोटा बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचे आणि तो व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यामध्ये आता मी अर्धा कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेते. कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये 2 तेजपत्ता आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये कढीपत्ता टाकलात तरीसुद्धा चालेल. कढीपत्त्याचा फ्लेवरसुद्धा ह्या भाजीमध्ये चांगला लागतो. कांदा टोमॅटो मऊ झाल्याच्यानंतर तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचे. इथे मी कांदा खोबरा तेल टाकून लालसर कलरवरती भाजून घेतलं होतं. त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर टाकून पाणी न टाकता वाटण तयार करून घेतलं आणि तेच वाटण मी आता इथे टाकून घेतलं आहे. त्याची सविस्तर रेसिपी मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आता तेल सुटूपर्यंत आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण सुके मसाले टाकायचे. सुके मसाल्यांमध्ये हळद, हिंग, लाल तिखट, धना हळद आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही आता इथे बघा साईडने असं तेल सुटले. तेल सुटल्याच्या नंतर त्यामध्ये आपण उकडून घेतलेले हरभरे टाकायचे. आपण त्यामध्ये एक्स्ट्रा पाणी नाही टाकणार. हरभरे उकडताना जो पाणी होता तोच पाणी आपण त्यामध्ये टाकायचे आणि चवीपुरता थोडंसं मीठ. मीठ आपण हरभरे उकडताना सुद्धा टाकलं होतं, म्हणून मीठ इथे मी थोडंसं कमी टाकते. आता ह्याला आपण छान अशी उकळी येऊन द्यायची. तुम्ही इथे बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. ही हरभऱ्याची आमटी धना हळदीतली सुद्धा खूप चांगली लागते. लहान मुलांना खाऊ घालायचं असेल तर तुम्ही धना हळदीतली बनवा, लहान मुलं अगदी आवडीनेच खातील. त्यावरती आता आपण कोथिंबीर टाकायची. यामध्ये कसुरी मेथी टाकली तरीसुद्धा चालेल, त्याचासुद्धा फ्लेवर खूप छान येतो. तुम्ही बघा मस्त अशी आपली आमटी तयार झालेली आहे. त्याचा कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये.